श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. सध्या मी आपल्याला आमच्या चॅनलवरून प्रसिद्ध कथालेखक श्री श्रीकांत सिनकर यांच्या विविध पोलीस तपास कथा, डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. यापूर्वी प्रसिद्ध कथालेखक श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या पोलीस तपास कथा, डिटेक्टिव्ह कथा जर आपल्याला आवडल्या असतील आणि आपल्याला या कथांमध्ये इंटरेस्ट असेल तर श्रीकांत सिनकर लिखित विविध पोलीस तपास कथा, डिटेक्टिव्ह कथा आपल्याला आमच्या श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती ऐकायला मिळतील. सध्या मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक पोलीस तपास कथा, परंतु अत्यंत करुण अशी कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे जेव्हा शब्दच संपतात. सकाळचा 7चा सुमार झाला होता. आवाढव्य मुंबई शहराचे रहाटगाडगे हळूहळू फिरू लागले होते. या महानगरीची प्रत्येक सकाळ जणू काही एक नवीन घटना घेऊनच उजाडत होती आणि या गोष्टीची इतकी सवय मुंबईकरांना झालेली होती की कोणत्याही गोष्टीचं आश्चर्य आता मुंबईकरांना वाटलंच नव्हतं. शिवाय मुंबईतील सर्व पोलीस स्टेशन्सना हा एक रोजचाच कार्यक्रम होता. एखाद्या दिवशी सकाळी जर एखादं प्रकरण पोलीस स्टेशनवर प्रकटलं नाही म्हणजे या अत्यंत साध्यासुध्या घटनेचं पोलिसांना आश्चर्य वाटायचं. परंतु आजपर्यंत असं कधीच घडलं नव्हतं की दररोज सकाळी पोलीस स्टेशनवर एखादं प्रकरण प्रकटलं नाही. आजच्या दिवसाची तारीख होती 14 जुलै 1985. मुंबईकर आपल्या दैनंदिन जीवनाकडे वळले होते. पश्चिम रेल्वेचे दोन कर्मचारी आपल्या कामावर हजर झाले होते. रुळांच्या सांध्यातील नटबोल्ट तपासून सैल झालेले नटबोल्ट घट्ट करणे आणि जरूर भासल्यास बदलून टाकण्याचं काम या दोघांकडे होतं. बोरिवली यार्डात हजेरी लावून या दोघांनी आपली अवजारं उचलली आणि नटबोल्टची पिशवी खांद्याला अडकवून दोघेही बोरिवली रेल्वे प्लॅटफॉर्मवरून खाली उतरून नटबोल्ट तपासत रेल्वे ट्रॅकवरून दहिसरच्या रोखाने जाऊ लागले. बाहेर गावाहून ज्या गाड्या मुंबईला येत होत्या त्या लाईनीतून हे दोघे जात होते. एका बाजूनं धोंडू तर दुसऱ्या बाजूने महिपत चालला होता. आपल्या हातातील लांबलचक हातोड्याने नटबोल्ट ठोकीत त्यांची तपासणी चालू होती. 4 नंबरच्या रुळावरून मुंबईकडे जाणारी सौराष्ट्र एक्सप्रेस थोड्याच वेळापूर्वी धडाडत गेली होती. धोंडू आणि महिपत आपल्या कामामध्ये मग्न होते. दिवस पावसाळी होते, पण पाऊस पडला नव्हता. मधूनच थंड हवेची लहर झुळझुळत होती. या लहरीमुळे मन प्रसन्न होत होतं.
4 नंबरच्या ट्रॅक पलीकडे आणखीन एक ट्रॅक होता. तो रेल्वेचा सहसा उपयोगात न आणला जाणारा सायडिंग ट्रॅक होता. त्या ट्रॅकच्या रुळावर 4-5 जुने पुराणे रेल्वेचे रिकामी डबे उभे होते. ते डबे अगदी निस्तेज दिसत होते. त्या डब्यांच्या आसपास रेल्वेची काही जुनी अवजारं पडली होती. जवळच रेल्वे रुळाखाली बसवण्यात येणाऱ्या लाकडी स्लीपर्सचे ढीग रचून ठेवले होते. तिथे एक प्रकारची लाकडी भिंतच तयार झाली होती. या स्लीपर्सच्या आसपास बरंच गवत वाढलं होतं. पलीकडे एका फॅक्टरीची भिंत उभी होती. काम करताना महिपत अचानक थांबला. त्याने आपल्या हातातील अवजारं खाली टाकली आणि तो लघवीच्या निमित्ताने स्लीपर्सच्या भिंतीपाशी आला आणि तिथंच तो खाली बसला. लघवी आटपून महिपत उठून उभा राहिला. तेवढ्यात त्याचं लक्ष पलीकडच्या बाजूला गेलं. तसा तो क्षणभर दचकलाच आणि त्याच्या नजरेनं जी गोष्ट तपासली होती तो पुन्हा पुन्हा ती पाहू लागला. पाहता पाहता तो एकदम ओरडला, धोंडू, ए धोंडू, अरे इकडे बघ काय झालं ते. नटबोल्ट घट्ट करीत धोंडू काहीसा पुढे गेला होता. महिपतचा आवाज ऐकून तो थांबला आणि त्याने विचारलं, काय रे, काय झालं? आणि तो लगेच महिपत जवळ आला. महिपतनं धोंडूचं लक्ष एका दृश्याकडे वेधलं. ते दृश्य पाहून धोंडू देखील स्तब्ध झाला. धीर करून ते दोघे जरा पुढे झाले. ते दृश्य पाहून धोंडू आणि महिपतच्या अंगावर जणू शहारे आले. तिथे वाढलेल्या गवतामध्ये एक लहान मुलगी पडली होती. ती मुलगी 2-3 वर्षाची असावी असं वाटत होतं. त्या मुलीकडे पाहून ती जिवंत आहे की मेली आहे ते समजत नव्हतं. परंतु त्या मुलीच्या बाबतीत काय घडलं असावं याची महिपत आणि धोंडूला लगेच कल्पना आली. धोंडू जा, महिपत म्हणाला, लवकर जाऊन स्टेशन मास्तरला बातमी सांग, मी इथेच थांबतो. धोंडू धावत धावत बोरिवली स्टेशनात येऊन पोहोचला. स्टेशन मास्तरच्या ऑफिसात सहाय्यक स्टेशन मास्तरही होते. धापा टाकणाऱ्या धोंडूनं अगोदर स्वतःला सावरलं आणि त्याने एकूण सर्व प्रकार स्टेशन मास्तरांना सांगितला. धोंडूचं बोलणं ऐकून स्टेशन मास्तर चकित झाले. त्यांनी हे प्रकरण आपल्या सहाय्यक स्टेशन मास्तरकडे सोपवले आणि त्यांना पोलिसांची मदत घेण्याचे सुचवले. सहाय्यक स्टेशन मास्तर धोंडूला बरोबर घेऊन बोरिवली रेल्वे पोलीस स्टेशनात आले. हे पोलीस स्टेशन बोरिवली रेल्वे स्टेशनातच होते. सहाय्यक स्टेशन मास्तर जेव्हा पोलीस स्टेशनात आले तेव्हा तिथं सब इन्स्पेक्टर शेख यांची ड्युटी चालू होती. एकूण प्रकार समजताच शेख दोघा शिपायांना घेऊन घटनास्थळी जाण्यास निघाले. पोलीस आणि रेल्वे अधिकारी घाईघाईने कुठेतरी जात आहेत हे पाहून केवळ कुतूहल म्हणून काही लोक पोलिसांमागे चालू लागले. सब इन्स्पेक्टर शेख तसे अनुभवी होते. यापैकी कोणीतरी दोघं पंचनाम्याला उपयोगी पडतील हे ओळखून त्यांनी पाठोपाठ येणाऱ्या लोकांना मुद्दामूनच अडवले नाही. शेख घटनास्थळी पोचले. महिपत तिथं उभा होताच.
गवतात पडलेल्या त्या लहान मुलीला पाहून साऱ्यांना धक्का बसला. शेख त्या मुलीच्या जवळ पोचले आणि त्यांनी अत्यंत काळजीपूर्वक मुलीची पाहणी केली. त्या मुलीची जी परिस्थिती होती ते पाहून शेख दचकले आणि भडकले. क्षणभर त्यांना काय करावं ते सुचेना. त्यांनी त्या मुलीच्या छातीवर हळूवारपणे हात ठेवला. आता त्यांना जाणवलं की मुलीचा श्वासोश्वास चालू आहे, म्हणजे मुलगी जिवंत आहे. तर हिला लगेच आपण हॉस्पिटलमध्ये नेली तर कदाचित ती वाचू शकेल. शेखच्या मनात विचार आला. ती मुलगी बेशुद्ध होती. तिच्या शरीरावर कसल्याही घावाची, शस्त्राची खूण नव्हती, परंतु तिच्या शरीरावर काही ठिकाणी रक्ताचे डाग होते. मानवी जीवनाला काळीमा फासणारी अनेक प्रकरणं वरचेवर होत राहणं ही आता एक सामान्य गोष्ट बनून राहिली आहे. आणि इथे आता जे काही घडलं होतं ते पाहून साक्षात सैतानच मनुष्याच्या रूपाने प्रकटलाय की काय अशी शंका निर्माण होते. सुमारे अर्धा तासातच त्या दुर्दैवी मुलीला बोरिवलीमधील भगवती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्या मुलीच्या बाबतीत जे काही घडलं होतं ते पाहून हॉस्पिटलमधील डॉक्टर आणि नर्सेसनाही धक्का बसला. वास्तविक हॉस्पिटलमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कितीतरी गंभीर केसेस येत राहतात, परंतु हा प्रकार तिथल्या डॉक्टरांनी आणि नर्सेसनी प्रथमच पाहिला असावा. डॉक्टरांनी अत्यंत त्वरेने आणि काळजीपूर्वक उपचार केला. ती मुलगी वाचू शकेल अशी शक्यता त्यांना वाटत होती. आता वरिष्ठ पोलीस अधिकारी हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. या प्रकरणाच्या तपासाची दिशा ठरवण्यात आली. शहर पोलिसांनाही कळवावे म्हणून ही घटना बोरिवली पोलीस स्टेशनलाही कळवण्यात आली. आता त्या मुलीच्या आई-वडिलांचा शोध घ्यायला हवा होता. त्याही अगोदर त्या व्यक्तीला शोधून काढायचं होतं की ज्या नराधमाने एक अत्यंत घृणास्पद कृत्य केलं होतं. घृणास्पद, विकृत आणि महाभयंकर कृत्य, तेही 2-2.5 वर्षाच्या अजाण बालिकेबरोबर. ही कल्पनाच केवढी दृश्य हादरवून टाकणारी आहे. पण प्रश्न निर्माण होतो की हे कशासाठी व्हावं? वासनापूर्तीचं नेमकं प्रयोजन समजू शकत नव्हते. कशासाठी? खरोखरच लैंगिक भूक भागवण्यासाठी की बदला घेण्यासाठी? आणि कोणाचा बदला आणि कशासाठी? एक गोष्ट नक्की होती की त्या मुलीला चालत्या गाडीतून बाहेर फेकून देण्यात आलं नव्हतं. तसं घडलं असतं तर कदाचित ती मुलगी मृतच सापडली असती आणि तिच्या अंगावर सगळीकडे जखमा आढळल्या असत्या. त्या मुलीची पाठ मात्र बरीच खरचटली होती. त्या मुलीच्या अंगावर जो फ्रॉक होता त्यावरून ती कोणत्या जाती धर्माची असावी याबद्दल अनुमान काढता येत नव्हतं. त्या मुलीचा वर्ण गोरा होता, परंतु हा गोरा वर्ण देखील त्या मुलीच्या बाबतीत काहीच माहिती देऊ शकत नव्हता. बोरिवली रेल्वे लाईनला लागून काही झोपड्या आणि घरदारं होती. ही मुलगी तिकडील तर नसावी असा विचार करून दोघे पोलीस शिपाई त्या परिसरात जाऊन चौकशी करून आले. पण या चौकशीचा काही फारसा उपयोग झाला नाही. ज्या ठिकाणी ती मुलगी सापडली होती त्या ठिकाणची ही नीट पाहणी करण्यात आली, पण आसपास कोणतेही प्रूफ सापडले नाही. आता एक तर्क करण्यात आला की जिथे मुलगी सापडली त्या ठिकाणी बलात्काराचा प्रकार घडला असावा आणि म्हणूनच त्या ठिकाणचे मातीचे नमुने ताब्यात घेण्यात आले.
रेल्वे पोलिसांच्या तपासात काही प्रगती होत नव्हती. त्या मुलीच्या पालक मंडळींचा पत्ता शोधणे आवश्यक होते. बोरिवली रेल्वे पोलिसांनी त्या मुलीच्या बाबतीत शहर पोलिसांच्या बोरिवली पोलिसांबरोबर संपर्क साधला होता. परंतु बोरिवली पोलीस स्टेशनवर कोणी लहान मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली नव्हती. आता प्रश्न असा उभा राहत होता की आरोपीने या मुलीला कुठून बाहेरून तरी बोरिवलीमध्ये आणले नाही ना? ते काही असो, एक गोष्ट नक्की होती की कोणी अभागी माता कुठल्या ना कुठल्या पोलीस स्टेशनवर आपली मुलगी बेपत्ता झाली आहे अशी तक्रार करायला नक्की येणार होती. 14 जुलै 1985 रोजी रात्री बोरिवली रेल्वे पोलिसांच्या मदतीला शहर पोलीस अचानक आले. 14 जुलै रोजी शहर पोलिसांचे बुलेटिन पोलीस नोटीसमध्ये 13 जुलै रोजी मुंबई शहरात घडलेल्या मुख्य गुन्ह्यांची माहिती देण्यात आली होती. ही पोलीस नोटीस शहरातील सर्व पोलीस स्टेशनला जशी पाठवण्यात येत होती तशी काही महत्त्वाच्या रेल्वे पोलीस स्टेशनलाही पाठवण्यात येत होती. 14 जुलैला रात्री 10-10:30च्या सुमारास ही पोलीस नोटीस बोरिवली रेल्वे पोलिसांकडे आली आणि सब इन्स्पेक्टर शेख यांना एक आशेचा किरण दिसू लागला. या पोलीस नोटीसमध्ये मिसिंग पर्सन सदरात दिनांक 13 जुलै रोजी मुंबईतील नागपाडा पोलीस स्टेशनवर शीला नामक स्त्रीने आपली 2.5 वर्षाची मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली होती. त्या तक्रारीत मुलीचे वर्णन आणि तिच्या कपड्याचे वर्णन देण्यात आले होते. मुलीचे कपडे शेखनी ताब्यात घेतले होते. ते कपडे नोटिसीतील वर्णनाबरोबर जुळत होते. मुलीचे वर्णनही जुळत होते. शेखना दिलासा मिळाला. आपल्या वरिष्ठांच्या आदेशावरून शेख दुसऱ्या दिवशी दुपारी नागपाडा पोलीस स्टेशनवर येऊन इन्स्पेक्टर सोमण यांना भेटले. आपल्याबरोबर त्यांनी त्या मुलीचे कपडेही आणले होते. मुलगी रेल्वे पोलिसांना सापडली आहे हे समजताच इन्स्पेक्टर सोमणना आनंद झाला. पण हा आनंद फार वेळ टिकला नाही. त्या मुलीच्या बाबतीत कोणता भयानक प्रकार घडला आहे हे समजताच त्यांना एकदम धक्का बसला आणि सोमण हळहळ करण्यापलीकडे आणखीन काही करू शकत नव्हते. आता दिनांक 13 जुलै रोजी नागपाडा पोलीस स्टेशनवर काय घडलं ते पाहूया. पण त्यासाठी आपल्याला मुंबईतील वेश्या व्यवसायासाठी प्रसिद्ध असलेल्या फोरास रोडवर जावं लागणार आहे. बोरिवली रेल्वे यार्डात सापडलेल्या त्या मुलीचे धागेदोरे आता वेश्यावस्तीपर्यंत पोहोचलेले आहेत. दुपारचे 12 वाजले असावे. फोरास रोडवर असलेल्या एका वेश्यागृहात मोठं आनंदी वातावरण निर्माण झालं होतं. त्या वेश्यागृहाची मालकीण रखमा नावाची एक पोक्त महिला होती. तिथे 5-6 तरुण वेश्या राहत होत्या. दुपारची वेळ असल्यामुळे तिथे शरीर सुखासाठी येणाऱ्या गिरायकांची विशेष वर्दळ नव्हती. आणि समजा दुपारचं असं एखादं गिरायक तिथे प्रकटलं असतंच तर त्याला तिथे कदाचित प्रवेशही मिळाला नसता, कारण त्या दिवशी तिथे शीला आली होती.
ती एकटीच आली नव्हती, तर तिच्याबरोबर तिचा पती दीपक आला होता आणि शीलाची गोड छोटी मुलगी रुपाली उर्फ मुन्नी पण आली होती. एक काळ असा होता की शीला रखमाच्या घरात वेश्या व्यवसाय करत होती. त्या सुमारास दीपक नावाचा एक तरुण तिथे वरचेवर येत होता. दीपक रेल्वेत नोकरी करत होता आणि कुर्ला येथे चुनाभट्टी विभागात राहत होता. हा दीपक शीलाचं खास गिराईक होता. तो बरेच महिने शीलाकडे येत जात होता. हळूहळू दीपक आणि शीला या दोघांमध्ये गिराईक आणि वेश्या असे संबंध न राहता मैत्रीचे आणि पर्यायाने प्रेमाचे संबंध निर्माण झाले. शीला तिच्या दुर्दैवाने या वेश्यागृहात आली होती. दीपक तिला तिथे ठेवू इच्छित नव्हता. त्याला शीलाला तिथून बाहेर काढायची होती. तिच्याबरोबर लग्न करायचे होते. एका वेश्येचा तो उद्धार करणार होता. खूप विचार करून आणि सारी तयारी करून अखेर दीपकने शीलाबरोबर लग्न केले. शीला आता वेश्या राहिली नव्हती. दीपक बरोबर लग्न केल्यानंतर ती आता गृहिणी बनली होती. लग्नानंतर शीलाचे वैवाहिक जीवन सुरू झाले. या जीवनात कसलीही अडचण नव्हती. शीला सुखात होती. पण लग्नानंतरही शीला फोरास रोडला विसरली नव्हती. फोरास रोड म्हणजे एका अर्थी शीलाचं माहेरच होतं. ती आपल्या जुन्या मैत्रिणींची वरचेवर आठवण काढत होती आणि अधूनमधून दीपक बरोबर ती रखमाच्या घरी येत जात होती. शीला रखमाच्या घरी आली म्हणजे सर्वांना आनंद होत असे. एखादी माहेरवाशीणच घरी आल्यानंतर त्या घरात जसं आनंदी वातावरण निर्माण होतं, तसंच शीलाच्या आगमनानंतर रखमाच्या घरात आनंद होत होता. पुढे शीला यथावकाश गरोदर राहिली. आता तर शीला आई होणार म्हणून सर्वांना अधिक आनंद झाला. दिवस भरल्यानंतर शीलानं मुंबईतील वाडिया हॉस्पिटलमध्ये एका गोंडस मुलीला जन्म दिला. आपण आई झालो याचा शीलाला कितीतरी आनंद झाला असेल. एकेकाळी शीला कुठे होती आणि आता ती कुठे येऊन पोचली होती. शीला जेव्हा प्रथमच मुन्नीला बरोबर घेऊन फोरास रोडवर आली तेव्हा तिथल्या आनंदाला भलतंच उधाण आलं होतं. तिथल्या साऱ्या जणी मुन्नीचं कौतुक करत होत्या. कोणी तिला कडेवर घेत होतं तर कोणी तिचे मुके घेत होतं, कोणी तिच्याबरोबर बोबडं बोलत होतं. त्या साऱ्या जणी मुन्नीला हसतमुख ठेवत होत्या. दिवसांमागून दिवस जात होते. मुन्नी आता थोडी थोडी चालू फिरू लागली होती, बोबडं बोलू लागली होती. आता ती 2.5 वर्षाची झाली होती. 13 जुलै 1985 रोजी शीला आणि दीपक मुन्नीला बरोबर घेऊन दुपारी 12:30च्या सुमारास फोरास रोडवर आले. त्या दिवशी शीला बऱ्याच दिवसानंतर तिथे आली होती. शीला आल्यामुळे सर्वांनाच बरं वाटलं. काही जणी मुन्नी बरोबर खेळू लागल्या तर काही जणी शीलाबरोबर गप्पा मारत होत्या. साधारण 1च्या सुमारास बाबू नावाचा एक तरुण तिथे आला. हा बाबू अंदाजे 30 वर्षाचा होता. त्याला इथे साऱ्या जणी खुद्द शीला देखील ओळखत होती.
एक काळ असा होता की त्यावेळी हा बाबू शीलाचं गिराईक म्हणून तेथे येत असे. बाबू फेरीवाला होता. वेश्या विभागात तो कधी सरबत विकायचा तर कधी आईस्क्रीम. बाबू आला आणि त्याने शीलाला बघितलं. नंतर सहज हसत त्याने विचारलं, काय शीला, कशी आहेस तू? ठीक आहे, तू कसा आहेस? चाललंय, बाबू हसून म्हणाला. आणि नंतर तो मुन्नीबरोबर खेळू लागला. दीपक तिथेच एका पलंगावर झोपला होता. मुन्नीबरोबर खेळता खेळता बाबूनं तिला कडेवर घेतलं आणि तो शीलाला म्हणाला, शीला, मी हिला बिस्किट घेऊन येतो हा. शीला गप्पांमध्ये रंगली होती. तिनं नुसतीच होकारार्थी मान हलवली. मुन्नीला बरोबर घेऊन बाबू बाहेर निघून गेला. शीला पुन्हा गप्पांमध्ये रंगली. तिच्या गप्पा एवढ्या रंगल्या की तिला वेळेचं भानच राहिलं नाही. आणि नंतर तिला जेव्हा मुन्नीची आठवण झाली तेव्हा ती एकदम दचकली. बराच वेळ झाला होता, 3 वाजून गेले होते. बाबू अजून परतला नव्हता. कुठे गेला असेल बाबू? शीला एकदम कावरीबावरी झाली. रखमाच्या घरात लक्ष्मी नावाची एक बाई धुणं भांडी करत होती. तिनं खाली जाऊन आसपासची सर्व हॉटेलं बघितली, चौकशी केली, परंतु बाबूचा कुठेही पत्ता नव्हता. आता दीपक जागा झाला. बाबू मुन्नीला घेऊन गेलाय समजताच तो शीलावर एकदम भडकला. शीला एकदम रडकुंडीला आली होती. आता शीला, रखमा, दीपक आणि इतर वेश्या खाली उतरल्या. आता आसपासच्या परिसरात मुन्नीला घेऊन बाबू पळून गेलाय ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. तिथले अनेक दलाल आणि वेश्या बाबूच्या शोधार्थ बाहेर पडले. साऱ्या गल्ल्या पालथ्या घालण्यात आल्या, पण बाबू कुठे सापडला नाही. शीला आता रडू लागली. तिच्या मनात अनेक शंका कुशंका घर करू लागल्या. बाबू एकेकाळचा तिचा गिऱ्हाईक होता. दीपक प्रमाणेच शीलाबरोबर लग्न करण्याची बाबूची इच्छा होती, पण त्यावेळी शीलाने अपमान करून बाबूला झिडकारले होते. तो राग तर बाबूने काढला नसेल ना? शीलाचे अंग शहारले. बाबू आता मुन्नीचं काय करेल या विचारानं ती ओक्साबोक्शी रडू लागली. कुणालाच समजत नव्हतं की शीलाचं सांत्वन कसं करावं. तसंच हेही कोणाला कळत नव्हतं की बाबू मुन्नीला घेऊन कुठे गेला असेल आणि मुख्य म्हणजे का गेला असेल, काहीच समजत नव्हतं. एक खरं होतं की फोरास रोडवरील अनेक दलाल आणि वेश्या ठिकठिकाणी बाबूचा शोध घेत होते. आता रात्रीचे 8 वाजले होते. सारेच निराश झाले होते. आता पोलिसांची मदत घेण्याखेरीज दुसरा मार्ग नव्हता. शीला, दीपक, रखमा आणि इतर दोघं तिघं नागपाडा पोलीस स्टेशनच्या रोखाने निघाले आणि पोलीस स्टेशनवर येऊन पोहोचले. नागपाडा पोलीस स्टेशनचे इन्स्पेक्टर सोमण त्यावेळी तिथे हजर होते. एकूण घटना समजताच इन्स्पेक्टर सोमणने आपल्या सहाय्यकास शीलाची तक्रार लिहून घेण्यास सांगितले. मुन्नीचे वर्णन, तिच्या कपड्यांचे वर्णन वगैरे आवश्यक माहिती लिहून झाल्यानंतर बाबूचंही वर्णन टिपून घेण्यात आले. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी होती की संशयित आरोपी जो बाबू होता त्याचं बाबू एवढंच नाव सगळ्यांना माहीत होतं, पण तो नेमका कुठे राहतो, काय करतो हे माहिती नव्हतं. आता त्याला शोधायचं कुठे? कोण म्हणत होतं तो आईस्क्रीमवाला आहे, तर कोण म्हणत होतं तो सरबतवाला आहे, तर कोण आणखीन काहीतरी वेगळंच बोलत होतं.
नेमकं काही समजत नव्हतं. सोमण एवढे समजले की हा बाबू वेश्या व्यवसाय विभागात फेरीवाल्याचा धंदा करतो. त्यांनी त्यांच्या डिटेक्शन स्टाफला तपासकामाबद्दल थोडीफार कल्पना देऊन ठेवली. तक्रार देऊन झाल्यानंतर अत्यंत दुःखी अंतःकरणाने शीला रखमाच्या घरी आली. त्या दिवशी ती चुनाभट्टीला आपल्या घरी गेलीच नाही. मुन्नी मिळेपर्यंत आपण आपल्या घरी जायचं नाही असा तिने आपल्या मनाशी निश्चय केला होता. एका अभागी मातेवर केवढी भीषण कुऱ्हाड कोसळली होती. आता पुढे काय घडलं ते पाहूया. ही घटना 13 जुलै 1985 रोजी घडली. 14 जुलैला नागपाडा पोलिसांनी या घटनेची बातमी पोलीस कंट्रोल रूमला कळवली. त्याच दिवशी रात्री या गुन्ह्याची माहिती पोलीस नोटीसमध्ये प्रसिद्ध झाली आणि त्याच रात्री ही नोटीस बोरिवली रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये येऊन पोहोचली आणि 15 जुलै रोजी sub inspector Shaikh Nagpada police स्टेशनवर येऊन धडकले. हा भाग सारा आल्याच आहे वरती. इथपर्यंत ज्या घटना समजून घेतल्यानंतर आता पुढील घटनांकडे वळूया. जे घडलं ते विपरीत घडलं होतं, पण तरीही ते कटू सत्य एका दुर्दैवी मातेला समजणारच होतं. सोमण आणि शेख हे कर्तव्य पालन करणारे अधिकारी होते, पण तरीही ते कोणत्या तोंडानं शीलाला सांगणार होते की तुझ्या 2.5 वर्षाच्या मुलीवर पाशवी बलात्कार झालाय आणि या क्षणाला ती मृत्यूबरोबर झुंज देते आहे म्हणून. Sub inspector Shaikh Nagpada police स्टेशनवर पोहोचल्यानंतर त्यांच्याकडून एकूण सारा प्रकार सोमणना समजला. तेव्हा त्यांनी ताबडतोब एका शिपायाला रखमाकडे पाठवले आणि शीलाला बरोबर घेऊन येण्यास सांगितले. शीलाच्या नावाची चौकशी करत हा शिपाई जेव्हा रखमाच्या कुंटणखान्यात पोचला तेव्हा शीला चमकली. एक अनामिक संवेदना तिच्या संपूर्ण शरीरभर सणसणून गेली असावी. त्या शिपायाला पाहताच ती ताडकन पलंगावरून उठली आणि लगबगीने त्याच्याजवळ जात तिने विचारले, सापडली ना माझी मुलगी? तो शिपाई बिचारा काहीसा गोरामोरा झाला असावा. तो शांतपणे म्हणाला, हो सापडली, चला माझ्याबरोबर, तुम्हाला साहेबांनी बोलवलंय. एक आसुसलेली माता अक्षरशः भररस्त्यातून नागपाडा पोलीस स्टेशनच्या रोखाने धावत सुटली. अंगावरची साडी नीट करण्याचं किंवा केसावरून कंगवा फिरवण्याचं भानही तिला राहिलं नव्हतं. कधी एकदा पोलीस स्टेशनवर पोहोचते आणि कधी एकदा आपल्या बछडीला छातीशी कवटाळून धरते असं त्या माऊलीला झालं असल्यास काय नवल ते नव्हतं. सोमण आणि शेख शीलाची वाट पाहत होते. शीला पोलीस स्टेशनात जेव्हा पोहोचली तेव्हा या दोन्ही अधिकाऱ्यांनी तिला दिलासा दिला आणि मुन्नी सुखरूप असल्याचं तिला सांगितलं. साश्रू नयनांनी सोमणांसमोर बसलेल्या शीलाच्या जीवात जीव आला. परंतु शेखनी जेव्हा मुन्नीचे कपडे शीलाला दाखवले तेव्हा तिच्या छातीत धडकी भरली. तिचं हृदय धडधड उडू लागलं. मुन्नीच्या बाबतीत नक्कीच काहीतरी घडलंय असं तिचं मन तिला सांगू लागलं.
तथापि पुन्हा पुन्हा तिला धीर देऊन मुन्नीला थोडं लागलंय, ती हॉस्पिटलमध्ये असं सांगून सोमणांनी शीलाला शेख बरोबर पाठवलं. शीला, रखमा, दीपक आणि आणखीन काही मंडळी शेख बरोबर बोरिवलीला भगवती हॉस्पिटलमध्ये येऊन पोहोचली. त्यांच्याबरोबर नागपाडा पोलीस स्टेशनचा एक सब इन्स्पेक्टर आणि दोन शिपाई पण होते. मुन्नीला जेव्हा भगवती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं तेव्हा ती बेशुद्ध अवस्थेत होती. परंतु हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून तिला शुद्धीवर आणले होते. त्या निष्पाप आणि गोंडस बालिकेला काय कल्पना होती की आपल्या बाबतीत काय घडलंय ते. आपल्या इवल्याशा डोळ्यांची उघडझाप करत मुन्नी रडत होती आणि सारखी मा मा म्हणून रडत होती. हॉस्पिटलमध्ये पोहोचता शीलानं जेव्हा मुन्नीला बघितलं तेव्हा ती एकदम पलंगाकडे झेपावली. आपल्या लेकीचं दर्शन होताच शीला एकदम रडू लागली. परंतु खरा प्रकार तिला समजलाच. हा प्रकार समजल्यानंतर शीलाची अवस्था काय झाली असेल याची आपण कल्पना करू शकतो. शीला जणू काही वेडीपेशी झाली होती. छाती पिटत ती ओक्साबोक्शी रडत होती आणि जे काही द्यायचे ते शिव्याशाप बाबूला देत होते. डॉक्टर आणि नर्सेस शीलाची समजूत घालण्याचा प्रयत्न करत होते. आपल्या आईला बघताच मुन्नीचा चेहरा उजळला. ती तिथे बोबडे बोल बोलू लागली आणि पाहता पाहता तिनं आईच्या छातीवर हात ठेवला. एका क्षणात शीला काय समजायचं ते समजली. दुसऱ्या क्षणाला ती चटकन पलंगावर बसली आणि एका झटक्यात तिनं छातीवरचा ब्लाऊज दूर केला. मुन्नी शांत होऊन दूध पिऊ लागली. केवढं करुण दृश्य होतं ते. एक काळ असा होता की शीला जेव्हा वेश्या होती तेव्हा आपल्या गिरायकांसमोर ब्लाऊज दूर करण्यात तिला शरम वाटत नव्हती. तसं ते आताही शक्य नव्हतं. आता ती फक्त आई होती, फक्त आई. आणि काय चमत्कारिक आणि तितकंच दुःखद योगायोग आला पहा. आपल्या आईच्या अंगावर मुन्नी पित होती. अंगावरचं दूध पिताना लहान मूल जसं डोळे बंद करून घेतं तसं मुन्नीने पण आपले चिमुकले डोळे बंद केले होते. दूध पिता पिता मुन्नीने जे डोळे बंद केले ते पुन्हा उघडलेच नाहीत. ते कायमचेच बंद झाले. अंगावरचं दूध पिताना एका अभागी बालिकेने प्राण सोडला होता. सारा वॉर्ड हादरून जावा अशी थरारक किंकाळी शीलाने फोडली. पण आता उपयोग काय होता? आता सारेच काही संपले होते. ही दुःखद बातमी फोरासो रोडवर येऊन पोहोचली तेव्हा तिथे काय वातावरण निर्माण झाले असेल याची कल्पना न केलेली बरी. नागपाडा पोलीस स्टेशनात इन्स्पेक्टर सोमण देखील अवाक झाले होते. नागपाडा पोलिसांनी अगोदर मुन्नीच्या संदर्भात मिसिंग तक्रार नोंदवून घेतली होती, पण आता सोमणांसमोर अपहरण, बलात्कार आणि खून असे संयुक्त प्रकरण उभे राहिले होते. आता पोलिसांची बरीच धावपळ सुरू झाली. नागपाडा पोलीस स्टेशनचा डिटेक्शन स्टाफ वेगवेगळ्या दलालांच्या आणि वेश्यांच्या मदतीने रेड लाईट एरिया पालथा घालू लागला.
बाबू फेरीवाला आहे एवढीच माहिती पोलिसांना समजली होती. वेश्या विभागातील बऱ्याच फेरीवाल्यांकडे चौकशी करण्यात आली होती. वेगवेगळी सिनेमागृह, शाळा, रेल्वे पोलीस स्टेशनचे आवार वगैरे ठिकाणी गुप्त पाळत ठेवण्यात आली. बाबूच्या शोधार्थ जे काही करता येणं शक्य होतं ते सारं काही केलं. इतर सर्व पोलीस स्टेशनला या घटनेची माहिती कळवण्यात आली होती, पण बाबू सापडला नाही. ही कथा लिहून पूर्ण होईपर्यंत बाबू सापडलेला नाही. परंतु जेव्हा केव्हा तो सापडेल तेव्हा अशा विकृत नराधमाला भर चौकात जाहीरपणे जिवंत जाळले तरी त्याच्यावर खूप दया दाखवल्यासारखं होईल असा विचार कोणाच्याही मनात आला तर त्यात काही वावगं नव्हतं. साधारणतः असं घडतं की 2-2.5 वर्षाच्या मुलाला आपण कडेवर घेऊन फिरायला जातो, त्याला काही खाऊ वगैरे देतो, त्याचं कौतुक करतो. पण इथे काय घडलं? 2.5 वर्षाच्या मुन्नीला कडेवर घेऊन बाबू जो बाहेर पडला, कशासाठी? केवळ बलात्कारासाठी. ते दृश्य आपल्या कल्पनेनेही आपल्या नजरेसमोर येऊ नये. नेमकं शब्दबद्ध न करणे येण्यासारखंच हे प्रकरण आहे. आणि करणार तरी कसं? कारण जेव्हा शब्दच संपतात तेव्हा.